ओके बन ओके पुढे फे Sampai jumpa. सुलभ टॉयलेट व्हाइग इनोवडेशन करुन्सिपलिटी चेअरमॅन व्हाईस चेअरमॅन कौन्सिलर तसेच आमच्या एका गावानी लोकांना टॉयलेट खऱ्यांनीच गरज आहे जे मार्केटांत जे लोक येतात तसेच आमचे शॉपवाल कारण जी गरजेची आता तुम्ही जाते घेऊन विश्वजित राणे सर हे थँक्स म्हणतात जी समजा हे दिलेलं असा त्या थँक्स म्हणतात कामं आईन जी मन्सिपल्टिटीला सपोर्ट दोन आणि बऱ्यान जे मी ते हा ऑलरेडी बोलले जी ही म्युन्सिपाली आजची न्यू बांधतात लोकांनी पेड्या कार्यक्रम देऊचे अशी आज आमच्या पेडण्या बाकीच्या मन्सिपाल्टीची कामं असतील सीएमातर्फे बऱ्यान बरे डिव्हलप करत असं

हँडीक्राफ्ट रुरल अँड स्मॉल स्केल इंडस्ट्रीज डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन तसेच आमचे लोकप्रिय एम एल ए प्रवीण आलेकर सर पेडणे म्युन्सिपालिटीचे चीफ ऑफिसर रणजित सावगावकर सर चॅरपर्सन शिवराम तुकोजी माझे सगळे कौन्सिलर उपस्थित नागरी आणि पत्रकार परिषद आज खूप बरे दिसता स्वच्छ भारत मिशन या जी सुद्धा आमकां टॉयलेट बरी रिनोव्हेट करून दिलेली असा आणि त्यांच्यानी आणि एक लेडीजांसाठी बरं प्रयोजन केलेले असतात ते म्हणजे पॅट वेंडिंग मशीन ते सगळं करपाचे असा ते एक त्यांचे त्या खातीर हांव त्यांकां मना काळजांतल्यान देव बरें करूं म्हणटा आनी तशेंच आमचे हांगा खूब नुस्तेकारांचे तशे शॉप आसले तेंचे खूब अशे तेंकां प्रोब्लेम जाता दुकाळ दिसा ते तेंचे का का ते खातीर ते मातशे त्रासदयक थरले थोडं दिस त्या खात्री ह्या भेट झाली थोडी आणि फूल युनिव्हिटी आमच्या लोकप्रिय एम एल ए प्रवीण आल्लेकर सर यांनी बेगिन्यातल्या बेगीन करून हे इनॉग्रेशन केलेले असा आणि हा देवाकडे मागता की त्यांना आरोग्य आयुष्य बरे दिवचे जेणेकरून मुदान सभेन बरे प्रश्न आमचे माणूस बरेच समिस सोडवतात इथे हा देवाकडे मागता आणि माझेकडे